खेड तालुक्यातील तुळशी बुद्रुक व तुळशी खुर्द या गावातून सामाजिक कार्यकर्ते श्री उपाणेकर गुरुजी तसेच Jitendra cyber cafe, S T आरक्षण केंद्र भरणे ग्रामपंचायत यांच्या माध्यमातून व आगार व्यवस्थापक रवींद्र वनकुद्रे, एस टी लिपिक संजय भंडारे यांच्या सहकार्याने एस टी संगे देवदर्शन या योजनेतून डेरवण, मार्लेश्वर, रत्नागिरी, पावस, गणपतीपुळे देवदर्शन यात्रा घडवण्यात आली. या प्रवासात आपल्याला कोणत्याही प्रकारचा त्रास झाला नसून एस टी ड्रायव्हर इंगळे यांचेही प्रवाशांनी आभार मानले आहेत. सकाळी साडेपाच वाजता गाडी खेड आगारातून सुटली. नंतर तुळशी बुद्रुक व तुळशी खुर्द येथील प्रवाशांना घेऊन डेरवणला रवाना झाली. प्रवाशांनी या योजनेचा लाभ घेऊन खूप आनंद लुटला. या योजनेमध्ये महिलांना हाफ तिकीट देण्यात आले. तसेच पंच्याहत्तरच्या वरच्या वयोगटातील ज्येष्ठ नागरिक यांना सवलत देण्यात आली. अशा पद्धतीने प्रवास खूप छान झाला. सर्व एस टी अधिकारी वर्गाचे खूप खूप अधि आभार मानण्यात आले.
माझं नाव आहे एम जी उपाणेकर, तुळशी बुद्रुक, तालुका खेड, जिल्हा रत्नागिरी येथील सामाजिक कार्यकर्ता आहे. एस टी संगे देवदर्शन, एस टी संगे देवदर्शन या संदर्भात आम्ही चौदा तारखेला येथे देवदर्शनासाठी एस टी काढलेली होती, बुकिंग केलेली होती. त्यासाठी आम्हाला आगार प्रमुख साहेब रवींद्र वनकुद्रे साहेब यांचं मोलाचं सहकार्य लाभलं. मग जाता येता हे पंच्याहत्तर वर्षावरील स्त्री पुरुषाने याचा लाभ घेतलेला आहे. म्हणजे कसे दहा रुपयामध्ये जाताना पाच रुपयामध्ये आणि यायला पाच रुपयात अशा प्रकारे त्यांनी देवदर्शन घेतलेलं आहे. दुसरे होतं ज्येष्ठ नागरिक, एकूण तीन होते आमच्याकडे, त्यांचं अर्ध तिकीट होतं. पासष्ट वर्षाच्या वरील ज्येष्ठ नागरिकांना अर्धा तिकीट. त्याच्यानंतर फुल तिकीटवाला एक म पुरुष होता. त्याच्यानंतर महिला समृद्धी योजनेमधून स्त्रियांना हाफ तिकीट होतं, त्याचा स्त्रियांनी फायदा घेतला आहे. अशा प्रकारे आम्ही गाडी पूर्ण फुल केलेली होती. डेरवणमध्ये आलो. डेरवणला ते शिवकाळ आहेत, ते लोकांनी पाहिलं प्रत्यक्ष. <clears throat> आजपर्यंत वयोवृद्ध लोक कधीच बाहेर पडलेले नव्हते आणि ह्या उपक्रमामुळे त्यांना आनंदच झाला. मार्लेश्वरला गेलो, संगमेश्वर तालुक्यामध्ये. मार्लेश्वरला गेल्यानंतर तिथे आम्ही पायथ्याशी थांबलो. सर्व आमचे मंडळी आहेत, जे म्हातारे लोक होते त्यांनी कधीच मार्लेश्वर पाहिलेलं नव्हतं. आज त्यांना आनंद वाटला. रत्नागिरीला गेलो. रत्नागिरीला गेल्यानंतर तिथे मग पावसला ग मठामध्ये गेलो आम्ही संध्याकाळी. ते मठाचे दर्शन झाले सगळं. तिथे सर्व लोकांना त्यांनी पाहिलेलं नव्हतं कधी. म्हणजे आयुष्य संपत आला लोकांचा, तरीसुद्धा जवळचे ठिकाणं पाह पाहता आले नव्हते. ते त्या सहलीच्या निमित्ताने आम्ही त्यांना ते पावसचं दर्शनसुद्धा झालं. त्याच्यानंतर आम्ही रात्री आरे आरे वारे ह्या किनारमार्गे ह्या मार्गातून आम्ही गणपतीपुळ्याला रात्री जाऊन पोचलो. तिथेसुद्धा गणपतीपुळ्याला देवदर्शन लोकांना झालं, लोकांना समाधान वाटलं. असा उपक्रम चांगलाच झाला, लोकं सगळ्यांनी आनंदित होते. आणि आम्हाला जे डेपो ह्या दिला होता आम्हाला चालक इंगळे म्हणून चालक होते, इतका उत्कृष्ट माणूस, निर्व्यसनी आणि टू इन वन, मग कंडक्टरसुद्धा आणि चालकसुद्धा. या सदरामध्ये आम्हाला साहेबांनी सांगितले तुम्हाला पाहिजे ड्रायव्हर देतो, ड्रायव्हरसुद्धा साहेबांनी दिली. आणि सत्तावीस नंबर सत्तावीस शहात्तर नंबरची चांगली गाडी एम एस बॉडीसुद्धा साहेबांनीच मिळवून दिली. त्यानंतर साहेबांनी सांगितले तुम्ही काय काळजी करू नका, तुम्हाला गाडीसुद्धा दिली, तुम्हाला ड्रायव्हरसुद्धा दिले, अजून काय पाहिजे आम्हाला? एवढंच सहकार्य तर खेड डेपोतून होत असेल तर आम्हाला आनंदच आहे. आणि सर्व लोकांना इतका आनंद झाला ना त्या सहलीमध्ये, आज ते सर्व ठिकाणी सांगतायत आम्ही काय काय बघून आलो लोकांना. आता लोकं म्हणतात आता आपण परत सहलीला जायचं, आता जायचं ते सिंधुदुर्गात जायचं आहे, असं लोकांनी ठरवलेलं आहे. ही जर योजना चालू राहिली तर आमच्या दोन्ही तुळशीतले लोक आम्ही सिंधुदुर्गामध्ये सहल काढणार आहोत ते, असं त्यांचा विचार आहे. आणि ह्या उपक्रमासाठी रत्नागिरी जिल्हा विभाग नियंत्रण प्रणेश बोरसे साहेब यांचं सहकार्य लाभलं. तसेच आमचे डेपो मंजर साहेब ओनकुदे साहेब यांचं सहकार्य कायमच आहे. तसेच भंडारी यांनीसुद्धा आम्हाला सहकार्य केलं आणि ज्यांनी ज्यांनी आम्हाला सहकार्य केले त्यांना त्यांचे मी आभार मानतो. आणि हा उपक्रम असाच चालू राहू दे असं मला वाटतं आहे. आणि आमचे डेपो मंजर साहेब हे इथेच आम्हाला कायम राहायला पाहिजे, त्या डेपोचा विकास होईल असं मला वाटतं. धन्यवाद.
मी आगार प्रमुख रवींद्र भालचंद्र वणकुद्रे, खेड आगार. आजच्या आपल्या आलेल्या मुलाखतीसाठी आपणाला मी सविस्तर माहिती देत आहे. खेड आगारातर्फे शासनाने दिलेल्या सर्व सवलतीनुसार आपण जवळजवळ रत्नागिरी, कोल्हापूर, कणेरी मठ, गणपतीपुळे दर्शन, एस टी संगे देवदर्शन या उपक्रमासाठी खेड आगारातर्फे बसेसचे आवाहन केले होते. सदर बसेसचे आवाहन केल्यानंतर बऱ्याच महिलांना माहीत नव्हतं की आपल्याला या सवलतीचा फायदा मिळेल, परंतु आवाहन केल्यानंतर बऱ्याचशा महिला आमच्याकडे आल्या चौकशीसाठी आणि त्या महिलांना आम्ही सांगितलं, सगळं समजावून मार्गदर्शन केलं आणि त्या मार्गदर्शनानुसार आजपर्यंत बऱ्याचशा ट्रिप गेल्या आहेत आणि त्या ट्रिपला जे शासनाने दिलेल्या सवलती आहेत त्या आम्ही पूर्णपणे स सवलती दिलेल्या आहेत. महिलांना पन्नास टक्के व वृद्ध असतील पंच्याहत्तर टक्केच्या वर तर शंभर टक्के, असा पासष्ट वर्षाचे असतील ज्येष्ठ नागरिक तर त्यांना अर्ध तिकीट आणि मुलांचं अर्ध तिकीट आहेच. या सर्व सवलती मिळून तुम्ही जर गाडी पूर्ण आम्हाला दिलीत तर आम्ही दिलेली आहे, दिलीत की आम्ही देऊ. त्याप्रमाणे श्री उपाणीकर गुरुजी यांनी देखील असाच एक उपक्रम राबवला. अतिशय उत्कृष्ट उप उपक्रम होता. त्यांनी मला फोटो देखील टाकले होते आता या सर्व गोष्टीसाठी स एकटा मी करू शकत नाही, परंतु आपले सर्वांचे सहकार्य असेल तर मी यासाठी एस टीच्या योजना ज्या आहेत त्या आपणापुढे ठेवतो आणि आपण राबवून दिल्यात की मी त्याला स संपूर्ण माझा प्रतिसाद असेल. या प्रतिसादाप्रमाणे उपाणेकर गुरुजी हे त्यातले महत्त्वाचे धागे सामाजिक कार्यकर्ते तुळशीचे आहेत. त्या महत्त्वाच्या स्त्रियांना सर्वांना एकत्र करून चांगला उपक्रम राबवला आणि महिलांनी देखील मला प्रत्यक्ष फोनद्वारे त्यांनी माहिती दिली की हा उपक्रम तुम्ही पुढे चालू ठेवणार आहात का. जोपर्यंत एस टी महामंडळाची एस टी संगे देवदर्शन ही योजना आहे तोपर्यंत हा उपक्रम तुम्हाला याचा लाभ घेता येईल. तुम्ही कुठूनही जा, बस स्थानकापासून जाणाऱ्या तिकिटाचे दर ते तुम्ही गावात गेलात की गावापासून तुमचे जिथे जिथे दर्शनाला जा जाल तिथं आम्ही तुम्हाला याचा अवश्य लाभ देऊ. एका दिवसात तुम्ही परत यायला पाहिजे आणि मिनिमम तीनशे किलोमीटर तुमचे व्हायला पाहिजेत. असं जर झालं तर आम्ही तुम्हाला पूर्ण सहकार्य करू. अशीच योजना जी आहे ही आम्ही अजूनपर्यंत तरी चालू आहे, या पुढेही थोडीशी थोडा काळ चालू राहणार आहे. जोपर्यंत प एस टी संगे देवदर्शन ही योजना चालू राहणार तोपर्यंत मी त्याचा आपणाला सवलती देऊ शकतो. या सवलतीच्या सर्व महिला मंडळांनी अवश्य लाभ लाभ घ्यावा हे असे मी आगारप्रमुख तुम्हाला मी सांगत आहे. यापूर्वी बऱ्याच वेळा पेपरमधनं देखील मी तुम्हाला सांगितलेलं आहे. याच्या पुढे उपाणी गुरुजींना मी असं म्हणतो की तुम्ही जे परवा का केलं नियोजन हे अतिशय उत्कृष्ट नियोजन आहे. महिलांना मार्गदर्शन मिळाले, ज्या महिलांना घरगुती घरातनं बाहेर पडायला मिळत नाही त्या देखील बाहेर पडल्या. याबद्दल मी त्यांनी मला माझे आभार मानलेत, मीही त्यांचे आभार मानतो आणि माझे मी दोन शब्द पुरे करतो.